जय महाराष्ट्र मित्रांनो, घरकुलसाठी लागणारा जॉब कार्ड काढून मिळेल. कशा पद्धतीने काढायचं, फायदे काय आणि कागदपत्र लागणार तरी काय, शासकीय लाभासाठी आवश्यक असणारा जॉब कार्ड कशा पद्धतीने काढायचा आहे तुम्ही बघू शकता. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी महाराष्ट्र कुटुंब नोंदणीसाठी करावयाचा अर्ज व त्याच्या दे त्याच्यासोबत पावती देखील मिळते. तशाच पद्धतीने बघू शकता गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा हे व्यवस्थित माहिती तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर या फॉर्ममध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला माहितीच असेल की कशा पद्धतीने भरायचं आहे. संपूर्ण मराठीमध्ये तुम्ही वाचून भरू शकता. जशा पद्धतीने कुटुंब प्रमुखाचे नाव, आता कुटुंब प्रमुख म्हणजे कोण, तुमच्या घरात जी महिला जी महिला असेल त्याचं नाव तुम्हाला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, तुम्ही जो कोणी अर्ज करायला पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतमध्ये जाणार आहे त्यांचं नाव व अर्जदाराचा संपूर्ण पत्ता तालुका जिल्हा सहित तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर इथे पुढीलप्रमाणे तुम्हाला बघू शकता की मोबाईल क्रमांक विचारण्यात आलेला आहे. आधार कार्डवरील देखील मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकू शकता. दे तो मोबाईल नंबर चालू असणे आवश्यक आहे. त्यानंतर इथे बघू शकता लागू असेल तिथे टिक करा. तुम्ही बघू शकता तुमची जात काय, तुमचं अल्पसंख्याक असाल तर हो किंवा नाही, तुमच्याकडे जमीन असेल तर हो किंवा नाही, तुम्हाला पहिले घरकुल योजनेत लाभ मिळालेला आहे हो किंवा नाही, अशा विविध तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. येथे कुटुंबाचे अर्ध आ अर्जदाराचा प्रौढ व्यक्तीचा पोस्टकार्ड आकाराचा रंगीत एकत्रित फोटो लावावा. आता कशा पद्धतीने तुमच्या घरासमोर दोघी नवरा बायकोंना थांबवून त्यांचा एक मोठा फोटो काढून तुम्हाला इथे तो फोटो प्रिंट काढून इथे लावायचा आहे. त्यानंतर अर्जदार कुटुंबाच्या मजूर व्यक्तीचे नाव आहे, त्यांच्या घरात जेवढे काही मजूर असेल त्यांचे नाव इथे आपल्याला लिहायचं आहे. आता बघू शकता ब्रॅकेटमध्ये तुम्हाला प्रथम करून इथे नाव लिहिल्यानंतर नाते स त्या माणसाचं तुमच्याशी नातं काय, तर इथे तुम्हाला कुटुंब नातं लिहून तिथे स्त्री पुरुष करायचं आहे. ते केल्यानंतर पुढीलप्रमाणे तुम्हाला अर्जदाराची सही विचारण्यात आलेली आहे. त्यानंतर कार्यालयीन उपयुक्त माहिती आहे. इथे बघू शकता जॉब क्रमांक, इथे तुम्हाला जॉब क्रमांक भेटणार आहे. व मित्रांनो, याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यासाठी तुम्हाला दोघांचा आधार कार्ड, ज्यांचे ज्यांचे नाव फॉर्ममध्ये टाकतात त्यांचे सगळ्यांचे आधार कार्ड व बँक पासबुक तुम्हाला इथे जमा करायचे आहे. व ते जमा केल्यानंतर तुम्हाला घरकुलमध्ये सेल्फ सर्वे करताना जो जॉब कार्ड नंबर मिळेल ते सेल्फ सर्वेमध्ये टाकून तुम्हाला सेल्फ सर्वे करून घरकुल यादीमध्ये तुमचं नाव टाकता येणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, अजून काही माहिती असेल, घरकुलसाठी सेल्फ सर्वेची अडचण येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.